नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक नवीन हत्यार घेऊन आलोय. गाडी पहा, मॅक्सी ट्रक प्लस मधून गाडी, छोटी pickup आहे, 2017ची. गाडीचा नंबर 9848 आहे. गाडी फुल कडक आहे. टायर दाखवतो मित्रांनो तुम्हाला गाडीचे. नवीन बटन टायर आहेत, बटन. गाडी पहा मित्रांनो, एकदम टॉप कंडिशन मध्ये. किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे गाडीचं. आतून वगैरे पहा, एकदम मस्त आहे गाडी. तर मित्रांनो, ही 2017ची मॅक्सी ट्रक आहे. नंबर पण मस्त आहे, 9848. तर मित्रांनो, ही 2017ची मॅक्सी ट्रक आहे. हिची ऑफर 5,80,000 रुपये ऑफर सांगतोय. एक साधारण 5.5 लाखाच्या जवळपास होऊन गाडी. आणि पेपर वगैरे सगळं तुम्हाला क्लिअर भेटतील मित्रांनो. लोन करायचं म्हणलं तर एक साधारण 4.5-5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. आणि मित्रांनो, किमतीमध्ये सुद्धा तुम्हाला मान सन्मान मिळेल. एकदम व्यवस्थित किमतीला मिळून जाईल गाडी तुम्हाला. तुम्हाला अजून दुसरं लागत असेल तर नक्की मित्रांनो फोन करा. तुम्हाला आपल्याकडं स्टॉकची चिंता नाही मित्रांनो, स्टॉक वगैरे भरपूर असतो. pickup चा म्हणा, 4-7 म्हणा, गाडी भेटून जाईल. तर मित्रांनो, आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी भाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की मित्रांनो फोन करा. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर इंस्टाग्राम पाहत असाल तर पेजला फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, आभारी.